महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचा कहर सुरू झाला आहे. मागच्या 2 आठवड्यांपासून अनेक भागांत मुसळधार पाऊस पडत आहे आणि आता परिस्थिती काहीशी गंभीर बनली आहे. मराठवाडा, सोलापूर, हिंगोली, जालना, नांदेड, बीड, लातूर आणि छत्रपती संभाजीनगरसह अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने पुन्हा हाहाकार उडवला आहे. लोकांचे घर वाहून गेले, शेतकरी नुकसानाला सामोरे जात आहेत आणि अजूनही उरलेली मदत पावसामुळे अडचणीत आहे. या भयंकर पावसामागे मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र. या परिस्थितीवर सुपर टायफून रागासा नावाचं प्रचंड चक्रीवादळही लक्ष ठेवत आहे. हे चक्रीवादळ फिलिपिन्स, तैवान आणि हाँगकाँगमध्ये मोठं नुकसान करत चीनकडे सरकत आहे. भारतात थेट धडकण्याची शक्यता नसली तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रावर जाणवू शकतो. या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरात अजूनही नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं आणि त्यामुळे राज्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढच्या 5 दिवसांत महाराष्ट्रात सतत पावसाचा अलर्ट जारी आहे. सप्टेंबर 27, कोकण किनारपट्टी, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांना ऑरेंज अलर्ट. उर्वरित महाराष्ट्रात येल्लो अलर्ट. सप्टेंबर 28, मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड, पालघर आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर रेड अलर्ट. उर्वरित भागांमध्ये ऑरेंज आणि येल्लो अलर्ट. सप्टेंबर 29, काही जिल्ह्यांना दिलासा, पण मुंबई, ठाणे, पालघर, कोकण आणि विदर्भातील काही भागांमध्ये येल्लो अलर्ट कायम. सप्टेंबर 30 आणि 1 ऑक्टोबर, पावसाची तीव्रता काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता, पण काही भागांमध्ये येल्लो अलर्ट कायम. थोडक्यात, मराठवाडा पुढच्या 2 दिवसांत जोरदार पावसाचा सामना करणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकणसाठी पुढचे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. विदर्भात मात्र पावसाचा जोर कायम राहणार आहे. मित्रांनो, परिस्थिती गंभीर आहे. सतर्क रहा, सुरक्षित ठिकाणी रहा आणि हवामान खात्याच्या अद्ययावत सूचनांवर लक्ष ठेवा. महाराष्ट्रात पावसाचा सामना करताना सावधगिरी बाळगणं अत्यंत महत्त्वाचं आहे.